मी ज्ञानता पवार आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल M24 news. आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र.
ठाकरे गट शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद यांच्या निवेदनाला यश. उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने वाळवा तहसीलदार यांना जाहीर निवेदन देऊन लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनेसाठी लावण्यात आलेल्या जाचक अटी रद्द करा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा सय्यद यांनी महाराष्ट्र शासनाला दिला होता. त्याची प्रत माननीय मुख्यमंत्री व विरोधी पक्षनेते यांना ईमेलद्वारे निवेदन देण्यात आले होते. याची दखल घेऊन शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी लावलेल्या अटी शिथिल करून मुदतवाढ देण्यात आली असल्याने जनतेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या शिवसैनिकांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. याबाबत सय्यद यांना विचारले असता त्यांनी बोलताना सांगितले की उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात शिवसैनिक रस्त्यावर उतरतील, यामुळेच सरकारने जाचक अटी रद्द केल्या, मुदतवाढही दिली. यापुढेही जनतेवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आम्ही शिवसैनिक जन आंदोलन उभारू, असा विश्वास शकील सय्यद यांनी M24 news चॅनेलशी बोलताना व्यक्त केला.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.